सासू सासरे प्रेमळ, दीर माझ्या हौशी, प्रभाकर राऊतांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
पान फणसाचा अंग फणसाचा, गाठा जोगणीची बहीण भावाची, लेक मिरांची, सून रावतांची, रावतांच्या घरी काय काय करी, जिरा मिऱ्याचा स्वयंपाक करी, आणला जिरा केला शिरा, उरला सुरला ठेवला शिक्क्यावरी, शिंका फुटला लोंढा गेला, उठा उठा सूर्यावरी, मी जाते महापुरी, महापुरीचा पैका, विश्वासरावांचे नाव घेते सर्व मंडळींनी ऐका.
नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे सव्वीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारीला दरवर्षी निरोम तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग येथील एक नंबर शाळेमध्ये संपूर्ण गावातील महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. तर आपण आज बघणार आहोत कोकणातील हळदी कुंकवाचा कार्यक्रम कशा प्रकारे साजरा होतो तो. तर आता आपण जाणार आहोत निरोम येथील एक नंबर शाळेमध्ये. निरोम तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग येथील एक नंबर शाळेमध्ये आहे या संपूर्ण गावाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. तर आता आपण जाऊया आणि पाहूया कशा प्रकारे हा कार्यक्रम साजरा होतो तो. आणि सव्वीस जानेवारी निमित्त झेंडावंदन सुद्धा झालेलं आहे ग्रामपंचायत निरोम तालुका मालवण. आणि आता आपण शाळेत चाललो आहे. राजा दरवर्षी असतो ना सव्वीस जानेवारी हळदी कुंकू, संपूर्ण निरोम गावचा हळदी कुंकू, म्हणजे गावातले सगळ्या बायका भेटणार. आणि आवाज येता इकडे जोरदार, म्हणजे गर्दी झालेली असा. ही निरोमची शाळा, निरोम एक नंबर. आणि एक नंबर शाळा बघतो आपण, निरोम नंबर एक.
जमलेल्या सर्व सौभाग्यवतींचा हळदी कुंकवाच्या निमित्त शाळेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करत आहोत. आपल्या कार्यक्रम आता चालूच होणार आहे, त्यासाठी ज्या कोंकण देवीचा जो मान आहे त्यासाठी तुम्ही महिलांनी पहिल्यांदा पाच महिलांनी तो हळदी कुंकवाचा मान घ्यायचा आहे. पाच.
तर इकडे फोंडकन देवीचा मान काढतात
हो, जरा तिथे काढा ते.
आणि इकडे मंदिराचा मान, फोंडकन देवीची ओटी, म्हणजे फोंडकन देवीला पहिलं हळदी कुंकू.
जास्त हा झालं जरा तिथे मार दोन. चुकी माफी काय झाली असेल तर माफ कर. असा सालाबाद प्रमाणे वार्षिक सुरू कर असं.
फोंडकन देवीचा मान काढलेला आहे आणि आता हळदी कुंकू चालू आलं.
शाळा नंबर एक निरोम या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा होतोय. संपूर्ण निरोम गावाचं हळदी कुंकू दरवर्षी सव्वीस जानेवारीला असतं, प्रजासत्ताक दिन. आणि ध्वजारोहण सुद्धा झालं इकडे. वाण म्हणून साबण आहे सर्वांना.
ह्या कोणी पण हा भरलेलं आहे ताटात घ्या. हा घे घे. हा झेपणार नाही बरोबर. अर्धा अर्धा डझन घे. ए यांच्या हातात वाण फुलं आणि हे.
नाव घ्यायला चालू केलं.
माहेर माझं दयाळू, सासर माझं हौशी, संजय राऊतांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा. आणि चहा सुद्धा आली आता.
थांबा थांबा जरा.
अरे वा वा.
पान फणसाचा अंग हंसाचा, गाटा जोगणीची बहीण भावाची, लेक संग्रहांची, सून रावतांची, रावतांच्या घरी काय काय करी, जिरा मिऱ्याचा स्वयंपाक करी, आणला जिरा केला शिरा, उरला सुरला ठेवला शिंक्यावरी, शिंका फुटला लोंढा गेला, उठा उठा सूर्यावरी, मी जाते महापुरी, महापुरीचा पैका, विश्वासरावांचे नाव घेते सर्व मंडळीने ऐका.
अरे वा वा, चांगला पाठांतर.
चांदीच्या ताटात गुलाबाची कळी, वीरेंद्र राऊतांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. आकाशात चंद्राभोवती चांदण्याच्या दाटी, प्रभाकररावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
तान चढवला वान वडवला, सुधी गव्हाची बहीण भावाची लेक जुंव्याची, सून राऊतांची राऊतांच्या घरी नाना परी, मनोज राऊतांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
नाव घ्या, नाव घ्या. आता झाली आता चोवीस वर्ष लग्नाला, तरी पण आता निरोम गावामध्ये काम करते आणि आपल्या सर्वांचा मान राखला पाहिजे म्हणून माझ्या नवऱ्याचं काय मी अरे तुरे करत नसल्यामुळे व्यवस्थित त्यांचं नाव घेऊन आपल्यासमोर दाखवते. चुकलं तर जरा माफी असावी. सायंकाळच्या वेळी दिवा लावते देवा देवाकडे, मोहन परबांचे नाव घेते, आपल्या पुढे मला आला आहे आनंद.
यमक जोडलं.
आता एक मिनिट, मी माईक हलवलेला म्हणजे काही महिलांचं म्हणणं आहे की नाव घेण्यासाठी त्या निमित्ताने सगळ्यांच्या पुढ्यात आलं की बरं, कोणाची केसाची स्टाईल, कोणाच्या ब्लाऊजाची स्टाईल, कोणाच्या साड्यांची स्टाईल, म्हणजे त्या निमित्ताने आम्हाला पुढच्या वेळेला तशी खरेदी करता येते, बघता येते. झाली जरा, पण लक्षात आलं जरा उशिरा. तर आता ज्यांची नावं घ्यायची राहिलेली आहेत त्यांनी प्रत्यक्ष जरा पुढे येऊनच घ्यावं. काही असू दे, आपलं काय असेल ते दोन शब्द आपण पुढे येऊनच बोलायचे आहे. आता यासाठी पुढे आमच्या गावचे सरपंच राजू राऊत यांची मिसेस रुचिता राऊत नाव घेण्यासाठी पुढे येत आहे, म्हणजे सुरुवात करून देते.
शिवाजी महाराजांसारखे राजे गादीवर बसावे, बाबाजीरावांचे नाव घेताना आशीर्वाद असावा.
अरे वा,
पुढे यायचंय, पुढे यायचंय, इथे बसायला माणूस नाही तो.
गळ्यातल्या मंगळसूत्रा, दोन डवल्या, सासर आणि माहेर. संजय रावांचं नाव घेते. दिवस.
शॉर्टकट मारला, शॉर्टकट विसरले ती.
कोकणात पडला पाऊस, पाण्याचा आला लोंढा, बापाने दिला हुंडा, मामाने दिली साडी, भावाने लावल्या मंडपदारी केळी. संतोषरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
गोकुळासारखं सासर, सारे हौशी, दिनेश रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
सासू सासरे प्रेमळ, दीर माझ्या हौशी, प्रभाकररावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वडील मायाळू, सासू सासरे दयाळू, दीप नणंद हौशी, प्रल्हादरावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
नाही एक
दारी लावला गुलाब, त्याला आली कळी, गगनगिरी रावांचे नाव घेते हळदी हळदी कुंकवाच्या वेळी.
लावल्या केळी आणि अभिमन्यूचे नाव घेते हळदी कुंकवाच्या.
घुंगरू जातीचे, बैल शेतीचे, शेतीचे नाही वाण्याचे, तीनशे साठ गोणी, नदीचे पाणी, काचीची नाणी, चार चोंडूचे मी आई बापाची चाणी, वाऱ्याची येती कलवता, रात्रभर राती, सकाळी उठून नगरची जाती, नगर नव्हे चगर, सोलापुरी शेठ, पैसे काय करतात शिवा, त्याचे काढे ते शिवा येती दिवा येती, सारे रात दिवा जळे, उरला सुरला शिंक्यात ठेवला, शिंक्यात उठला मडक्यात उठला, कोणी दारी लॉट गेले, आम्ही बोलतो सोलापुरी, सोलापूरची नायका, बावल्यात टाकला पैसा, प्रकाश राऊतांचे नाव घेते, सर्व मंडळींनी ऐका.
वा वा वा. कणकणीत.
कणकणीत नाव.
मंदिराला सोन्याचा कळस, मोहनरावांचं नाव घेते सविता हळदी कुंकवाचा दिवस.
वा वा वा.
उमलली कळी फुलले फूल, मिलिंदरावांचे नाव घेते हळदी कुंकवाची वेळ.
वा.
वडिलांचा आशीर्वाद, आईची खुशी, यशवंतरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. चांदीच्या ताटात गुलाबाची कळी, राजेश रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. गुलाबाच्या फुलापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, सत्यवान राऊतांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
पती पत्नीच्या संसारात फुलांचा खेळ, विनायक राऊत यांचे नाव घेते हळदी कुंकाची वेळ. फोंडकन देवीच्या मंदिरात त्रिकोणी आरसा, विवेकरावांचे नाव घेते, सर्वांनी ऐका.
<laughs>
वंदन देवी वंदन माते, नमन करते तुला, प्रकाश रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला.
वा.
फोंडकन देवीच्या देवळात लावल्या समई तीनशे साठ आणि मंगेश राऊतांचे नाव घेते आज हळदी कुंकवाचा थाट.
अयोध्येत झाला रामाचा जन्म, दिनेश रावांचे नाव घेत घेऊन बोलते मी जय श्रीराम.
यमक शॉर्टकट.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवटी आवच म्हणायचं. चांदीच्या समयीत कापसाची वात, चांदीच्या समयीत कापसाची वात, तिला मिळते तुपाची साथ, भाऊसाहेबांची मिळो मला आयुष्यभर साथ.
वा वा.
तुम्ही या, तुम्ही इथपर्यंत मी खुर्ची देते.
हा,
नीलवर्ण आकाशात उगवतो पूर्ण शशी, सचिनरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
मोठा आला ना?
शाळेच्या अंगणात लावल्या केळी, सुरेश साटमांचे नाव घेते हळदीच्या वेळी.
काय लावलं? केळी लावल्या नाही सगळ्यांनी हळदी कुंकवाच्या वेळी केळी.
उमराच्या झाडाखाली सत्यनारायणाची सावळी, विष्णू राऊतांचे नाव घेते हळदी कुंकाची वेळ.
वा.
माझं मायाळू श्री राऊतांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
शंकराच्या पिंडीला बेल करते, वधू कोकणे भरते, झाला मी नाव कशी करणार?
यमक यमक काय जुळले नाही.
बऱ्याच हौशिक महिलांनी आपल्या पतिदेवांचे नाव घेतलेले आहे आणि आपलं मान हळदी कुंकवाचा थाट कार्यक्रमामध्ये शोभा वाढवलेली आहे.
तर अशा प्रकारे या ठिकाणी उत्साहात हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे आणि दरवर्षी असतो सव्वीस जानेवारीला निरोम तालुका मालवण जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी एक नंबर शाळेमध्ये यांचा दरवर्षी सव्वीस जानेवारीला हळदी कुंकू आणि पूर्ण गावातील महिला यामध्ये सहभाग घेतात. सुंदर उपक्रम.